बारामतीत पवार घराण्यात सुरू असलेल्या सत्ता संघर्षात झाकोळल्या गेलेल्या Pune Loksabha मतदारसंघातील निवडणुकीचा जोर आता वाढलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुण्यात सभा घेतल्या असल्या तरी पुण्यातील प्रचार थंड डोक्याने सुरू असल्याचं चित्र दिसतंय. पुण्यात भाजपकडून माजी महापौर murlidhar mohol, काँग्रेसकडून ravindra dhangekar तर वंचित बहुजन आघाडीकडून Vasant More, MIMकडून अनिस सुंडके अशी पुण्यात चौरंगी लढत होत असली तरी खरी लढत ही भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसमध्येच असून या लढतीला मित्रपक्षांची देखील बरीच साथ मिळते. Pune Loksabha मतदारसंघात भाजपकडून माजी महापौर murlidhar mohol यांना तर काँग्रेसकडून आमदार ravindra dhangekar यांना रिंगणात उतरवण्यात आलंय. तर महापालिकेचे 2017च्या निवडणुकीत murlidhar mohol आणि ravindra dhangekar हे नगरसेवक म्हणून महापालिकेवर निवडून गेले होते आणि कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत dhangekar आमदार झाले आणि पुणे लोकसभेच्या गेल्या दोन निवडणुकीत भाजपचा उमेदवार 3 लाखांहून अधिक मतांनी निवडून आला. पुण्यात भाजपचं वर्चस्व चांगलं आहे, त्यामुळे या पार्श्वभूमीवर भाजपच्या गोटात आत्मविश्वास असला तरी काँग्रेसने शहरात तगडं आव्हान उभं केलंय. पण सध्या काँग्रेसला पुण्यातून आशेचं किरण दिसत असल्याने राहुल गांधी यांच्यासह माजी केंद्रीय मंत्री शशी थरूर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, सुनील केदार यांच्यासह डझनभर आमदार पुण्यात तळ ठोकून आहेत. याशिवाय ज्येष्ठ नेते शरद पवार, आदित्य ठाकरे, संजय राऊत हेही प्रचारात उतरले. तर दुसरीकडे भाजपकडून पुण्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री devendra fadnavis, अजित पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विशेष लक्ष घातल्याने murlidhar mohol यांच्यासाठी ही लढत सोपी वाटतेय. अजित पवार हे बारामतीत व्यस्त असले तरीही अजित पवारांनी पुण्यात बरंच लक्ष दिलंय आणि फडणवीस यांना महायुतीतील सर्वच प्रश्नांमध्ये लक्ष घालावं लागत असल्याने त्यांची ओढाताण सुरू असल्याचं दिसत असलं तरीही फडणवीस यांनी पुण्याकडे जास्त लक्ष दिलंय. शहरात गेल्या 10 वर्षात केलेली विकास कामे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी भाजपच्या उमेदवाराला मत द्या या भूमिकेवर भाजपच्या प्रचारात मोठी भर पडली. सर्वसामान्य व्यक्ती, मदतीला धावून जाणारा उमेदवार, केंद्र सरकारच्या योजनांवर टीका, बेरोजगारीचा मुद्दा यावर काँग्रेस जोर देत, पण भाजपने मध्यमवर्गीयांना तर काँग्रेसने दलित, मुस्लिम तसेच झोपडपट्टीवासियांना समोर ठेवून प्रचाराची रणनीती आखल्याचं चित्र पुण्यातील प्रचारात दिसतंय. त्यात काँग्रेस आणि भाजप दोघांनाही पक्षांतर्गत नाराजीला सामोरे जावं लागलं. काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात यांनी तर भाजपकडून फडणवीस यांनी बैठका घेऊन संबंधितांना कानपिचक्या दिल्या होत्या. त्यात पुण्यात वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे तसेच MIMकडून अनिस सुंडके रिंगणात आहेत. वसंत मोरे हे सुद्धा 2014ला महापालिकेचे नगरसेवक होते, तर अनिस सुंडके स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत.
तर अनिस सुंडके राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 1999 पासून कार्यकर्ते. शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेले, तर उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीत भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन MIMमध्ये प्रवेश केल्याचे ते सांगतात. लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असलेल्या वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकला. त्यानंतर विविध पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली. अखेर वंचित बहुजन आघाडीने त्यांना पुणे लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. मोरे आणि सुंडके यांचे किती मोठे आव्हान या निवडणुकीत उभे राहणार ही उत्सुकतेची गोष्ट आहे. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर अमित ठाकरे यांनी पुण्यात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना बैठक घेऊन समन्वय साधला होता. त्यानंतर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची सभा पुण्यात झाली. मनसेकडून महायुतीला मदत करण्याची भूमिका घेतल्याने भाजपचे उमेदवार murlidhar mohol यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे पुण्याची ही लढत नक्की कशी होणार, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.